आज सगळं अपवादावरच चाललेलं आहे, बरोबर का नाही? मग काय अपवाद आहे? नाही तुम्हाला भेट घेतायत, नाही काय करतायत, मग तुम्ही काय करता? इथे बसल्या बसल्या तुम्ही अंतःकरणामधून फक्त एवढंच म्हणा की आम्ही त्यांचे दास आहोत, म्हणविता त्यांचे दास. परिणाम काय होईल? पुढे आस उरेना, लाभ तर उत्तम प्राप्त होणार आहे आणि पुढे तुमच्या जीवनामध्ये काय उरणार नाही, कोणत्याही प्रकारची आस शिल्लक राहणार नाही, कोणत्याही प्रकारची आस शिल्लक राहणार नाही. पहा इथे अगदी थोडक्यामध्ये अगदी थोडक्यामध्ये सांगतो, म्हणजे आपल्या लक्षात येईल. संत त्यांच्या जवळ गेल्यानंतर, त्यांचा दास म्हटल्यानंतर आपल्या जीवनामध्ये उत्तम लाभ प्राप्त होतो, कोणत्याही प्रकारची आस शिल्लक राहत नाही. याचं एकमेव महत्त्वाचं कारण आहे की त्यांच्या जवळ गेल्यानंतर ते असे आपल्यावर कृपा करतात, त्या कृपेचं एवढं दान करतात, कृपा दान केले संती, जे कल्प कल्पांतीही सरत नाही. कुणा कुणावर कशा कशा प्रकारची कृपा केली मला सांगा. कृपा अशा प्रकारची करतात, हा, कारण अशा प्रकारे सगळ्यांचा उद्धार करतात. उद्धराया जन जड जीव, जनावर कृपा केली, सांगा बरं, तुमच्या आमच्या सर्वांवर, जडावर कृपा केली, हा, जीवावरही कृपा केली, सांगा. जीव आहे तो पशु जीव आहे ना, रेडा जीव होता सर्वसामान्य, परंतु त्यां स्पर्श झाला होता तुमची कृपा, तो वेद बोलायला लागला, कृपा आहे. अहो भिंत जड आहे, चला म्हटले ज्ञानेश्वर महाराज, भिंत चलायला लागली, कृपा आहे. ज्या खांबाला टेकून ज्ञानेश्वरी सांगितली काय, त्याचं मंदिर उभं राहिलं, कृपा आहे. राष्ट्रसंतांनी जी खंजिरी पांडुरंगाच्या पायाजवळ समर्पित केली, आज त्या खंजिरीचं सगळे लोक दर्शन घेतात. ही त्या खंजिरीवर केलेली राष्ट्रसंतांनी कृपा आहे. त्यांनी वापरलेलं साम सर्व साहित्य हे त्या साहित्यावर केलेली कृपा आहे. हा त्यांचा सदरा, हे त्यांनी वापरले सगळं आज आपल्या इथे दर्शनाकरता आहे. त्याचं सुंदर असं मंदिर आपण निर्माण, हे त्यांच्यावर केलेली कृपा आहे. आणि तुमच्या आमच्या सर्वसामान्यांवर हरिपाठाच्या रूपाने, ज्ञानेश्वरीच्या रूपाने, ग्रामगीतेच्या रूपाने, लहर की बरखाच्या निमित्ताने काय केलेली आहे, कृपा केलेली आहे. कृपा दान केले संती. सांगा, हे दान कल्पांतीही सरणार आहे का हो? कल्पांतीही सरणार नाही, कल्पांतीही सरणार नाही. आणि असं कल्पांती न सरणारं असं जे दान आहे ते संतांपासून आपल्याला प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाराय शेवटला म्हणतात की आपल्या जीवनामध्ये जर उत्तम लाभ जर आपल्याला प्राप्त करून घ्यायचा असेल तर काय करावं लागेल? हेची देवा उत्तम तुका म्हणे संत सेवा, ही संत सेवा आपल्याला करावी लागेल, दुसरं काहीही करायची आवश्यकता नाही. कारण आपल्या जीवनामध्ये संत सेवा केली का काय शिल्लक राहतं, काय उरतं आणि काय सरतं याचं थोडक्यात आपण चिंतन करू. परंतु त्या अगोदर आपण काय करू, एक विठोबा रखुमाई भजन करू. सर्वांनी सावधान व्हावं. आतापर्यंत मी कुणाला काही त्रास दिला नाही. सावधान व्हावं, हाताने टाळी आणि मुखाने भगवंताचं नामचिंतन करावं. विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा
मर्यादित वेळेमध्ये आपल्याला सेवा आटोपती घ्यायची आहे. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा काय, या अभंगामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराजांनी फार उत्तम शब्द वापरलेला आहे. पहा, पहिल्या चरणामध्ये लाभ उत्तम, दुसऱ्यामध्ये शेवटचं काय, पुढे आस उरेना, उत्तम उरेना, परत काय आहे, कृपादान केले संती कल्पांतीही सरेना. उत्तम उरेना सरेना हेची देवा उत्तम, उत्तम उरेना सरेना उत्तम, या चार शब्दावर सगळं काही गणित मांडलेलं आहे. पहा तुम्ही आपल्या जीवनामध्ये काय उत्तम उरेना आणि काय उत्तम सरेना याचा जर आपण अभ्यास केला तर आपलं जीवन धन्य होईल. आपल्या प्रत्येकाला वाटतं उत्तम उरावं. काय उरावं? माझी संपत्ती, माझं आयुष्य उरावं, संपू नये. शेवट जरी आला तरी वाटतं का आपलं आयुष्य सरून जावं? सरून नाही, उरावंच वाटतं. किती जरी झालं तरी उरावं, सरावं असं कुणाला वाटत नाही. आणि जे सरावं वाटतं, दुःख सरावं वाटतं, ते दुःख सरल्याशिवाय सरतं का? सरत नाही. जे सरावं वाटतं ते सरत नाही, जे उरावं वाटतं ते उरत नाही. मग या ठिकाणी महाराज म्हणतात की आपल्या जीवनामध्ये काय उरावं आणि काय सरावं याचं उत्तम उदाहरण घ्यायचं झालं असेल तर जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या भाषेत सांगायचं झालं तर जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे एका मरणेची सरे काय मरणेची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे काय उरावी, पाठीमागे कीर्ती उरावी आणि काय सरावी, उत्तम मरण सरावं. जसं मरण पहा, आपल्या जीवनामध्ये कोणतीही अभिलाषा न ठेवता सर्व पदांचा राजीनामा देत शेवटच्या क्षणी राष्ट्रसंतांनी आपलं जीवन दास टेकडीवर घालवलं आणि आपल्या आयुष्याचा शेवट गोड केला. हे उत्तम मरण सरावं याला म्हणतात. हा, ज्ञानेश्वरी वाचता वाचता गाथेचं चिंतन करता करता आपला मरण यावं, हे उत्तम मरण सरावं. आणि उरावं काय, आपण गेल्यानंतर आपली कीर्ती अजरामर उरावी, जी आज आपण याची देही याची डोळा आपण पाहत आहोत. महाराज गेल्यानंतर देखील ही कीर्ती अजरामर शिल्लक आहे. तीच शिस्त, तेच सगळा पायंडा आपण आजपर्यंत सगळे अनुभवत आहोत आणि त्याप्रमाणे आपलं जीवन चाललेलं आहे. तसं त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये केलं. उत्तम सरावं काय आणि उत्तम उरावं काय, हा जो आदर्श आहे तो आपल्या जीवनामध्ये आपण घ्यावा. आणि त्यांनी जसं त्यांचं जीवन धन्य केलं साधूच्या संगतीमध्ये, तसं आपणही संतांच्या प्रवाहामध्ये यावं, संतांच्या संगतीमध्ये यावं, गुरुकुंज वारीला यावं, आषाढी पंढरपूरला यावं, कार्तिकी पंढरपूरला वारीला यावं, समाधी सोहळ्याकरता आपण यावं आळंदीला, देहूला आपण बीजेला यावं, नाथषष्ठीला आपण यावं. आपण सगळे एकच आहोत, एकच आपण आहोत, वेगळं काही नाही. मूळ झाड एकच आहे, फांद्या फक्त वेगळ्या आहेत. मग फांद्या वेगळ्या असल्या म्हणून काय फळं वेगळी येतात का हो प्रत्येकाला? आंब्याचं झाड आहे, काकडी वगैरे असं काय येतं का? आंबेच येतात फक्त, वेगळं काही येत नाही. तसं इथे झाड एकच आहे आणि त्याला फक्त एक जोग महाराजांची फांदी आहे, हा एक मामासाहेबांची आहे, हा एक तुकडोजी महाराजांची फांदी आहे, परंतु सगळ्याला कुणाला आंबट
सागर से उठा बादल बनके, बादल से फटा जल हो करके।
सागर से उठा बादल बनके, बादल से फटा जल हो करके।
फिर नहर बना नदिया गहरी, फिर नहर बना नदिया गहरी, तेरे बिन प्रकार तू एक ही है। हर देश में तू, हर भेष में तू, तेरे नाम अनेक तू एक ही है।
अरे दे हो, किती गोड आहे. हर देश में तू, हर भेष में तू, हर देश में तू, हर भेष में तू. मग तुम्ही आम्ही भेद करणारे कोण आहोत? त्यांच्या विचाराप्रमाणे आपण चालावं आणि आपल्याही जीवनामध्ये आपण उत्तम लाभ प्राप्त करून घ्यावा. माझी आपल्याही जीवनामध्ये हा लाभ प्राप्त व्हावा ही राष्ट्रसंतांच्या चरणी प्रार्थना करतो, पांडुरंगाच्या चरणी त्याच्याबद्दल माफी मागतो आणि तुम्हा सर्वांची माफी मागतो. आणि या ठिकाणी मी माझ्या वाणीला काय करतो, विश्राम देतो. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय. माऊली.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
आ.
महाराज म्हणतात, है शिस्त का रंगीला मंदिर यह हमारा, ओटांनी पुटपुटणाऱ्यापेक्षा.
जय जय राम कृष्ण हरे.
जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरे.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम
जय जय राम कृष्ण जय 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 राम कृष्ण जय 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 राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवोनी जा, करकटेवरी ठेवोनी या, करकटेवरी ठेवोनी या.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया.
तुळशी हार गळा कासे पितांबर,
तुळसी हार गळा कासे पितांबर,
तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
मकर कुंडले तडपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित.
मकर कुंडले तळपती श्रवणे, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित.
तुळशी हार गळा कासे पितांबर,
तुळसी हार गळा कासे पितांबर,
तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख,
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख,
म्हणे माझे
सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख,
तुका म्हणे माझे
हेची सर्व सुख.
पाहिना श्री मुख आवडीने,
पाहिना श्रीमुख आवडीने.
तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर हेची ध्यान.
तुळसी हार गळा कासे पीतांबर,
तुळशी हार गळा
तुळसी हार गळा
कासे पीतांबर, आवडे निरंतर हेची ध्यान ध्यान ध्यान. विठोबा रखुमाये, जय जय विठोबा रखुमाये, विठोबा रखुमाये, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
राम कृष्ण हरी.
हरे जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरी.
हरे जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरी.
कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरी.
हरे जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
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 जय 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 रामकृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय रामकृष्ण जय जय रामकृष्ण जय जय रामकृष्ण.
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
रूप पाहता लोचनी सुख झाले गो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडे म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर
बाप रखुमा देवी वर,
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी
सर्व सुखाचे
सुखाचे आगर बाप
बाप रखुमा देवी वर,
सुखाचे आगर बाप रखुमादेवी
सुखाचे आगर बाप रखुमा देवी वर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी वर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
सुखाचे आगर
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी सर्व.
करा काही तरी उठा रे जागोनी, करा काही तरी उठा रे जागोनी,
करा काहीतरी उठा रे जागोनी.
करा काहीतरी उठा रे जागोनी, करा काहीतरी उठा रे जागोनी.
करा काहीतरी उठा रे जागोनी, करा काहीतरी उठा रे जागोनी.
जातो क्षणोक्षणी वेळ व्यर्थ, जातो क्षणोक्षणी जातो जातो क्षणोक्षणी वेळ व्यर्थ, चित्रगुप्त करे.